Hi, hello and welcome back to Great Bhet with Gayatri. मी gayatri ghuge bodake तुमच्या सर्वांचं great bhet with gayatri मध्ये स्वागत करते. बरं, चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि प्रत्येक अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला नक्की ऑन करा. सो आज नेमकं मी कोणत्या विषयावर बोलणार आहे हे तुम्हाला एकंदरीत थंबनेल वरून समजलंच असेल. सो काही विनाकारण स्पष्टीकरण न देता डायरेक्ट आपण मुद्द्याकडे येऊया. ऑफिसचा लास्ट डे. बरं, मग आता पहिला दिवस हा कसा असेल असा आता सगळ्यांनाच प्रश्न पडला असेल किंवा पहिला दिवस नेमका कधी होता. सो माझ्या ऑफिसची सुरुवात झाली ती म्हणजे 1 ऑगस्ट 2022 पासून. टाइम महाराष्ट्रामध्ये 1 ऑगस्ट 2022 रोजी मी रुजू झाले आणि त्यानंतर हा सर्व प्रवास एकंदरीत सुरू झाला. सकाळी उठून ऑफिसला जायचं, घरी यायचं, एकंदरीत ऑफिसमधले ते 8-9 तास प्लस काही वर्किंग असलं किंवा इलेक्शन वगैरे असलं की जास्त म्हणजे 10-12 तास कधीही होऊन जायचे ऑफिसमध्ये, काही कळत नव्हतं. एकंदरीत पाहिलं तर Office आणि माझं एक असं वेगळं कनेक्शन झालं होतं. मी जेव्हा जॉईन झाले ना तेव्हा Office देखील नवीन होतं आणि त्याचबरोबर तो चॅनल Time Maharashtra हा चॅनल देखील नवीन होता. मी देखील नवखी होती, म्हणजे नवीन माझी ती एकंदरीत सुरुवात होती. थोडी फ्रेशर होती, थोडं येत होतं तर थोडी फ्रेशर होती. परंतु तिथे गेल्यानंतर मला अशा दोन व्यक्ती भेटल्या की ज्यांच्याकडे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातलं भरमसाठ नॉलेज होतं. भरमसाठ असं म्हणेल कारण ते दोन अशा व्यक्ती होत्या ना की दोन्ही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या होत्या, परंतु त्यांच्या क्षेत्रातलं त्यांच्याकडे असलेलं नॉलेज यांनी मला म्हणजे त्यांनी दिलेल्या नॉलेजनी मी अगदी परिपक्व झाले. यातील पहिली व्यक्ती म्हणजे rajesh Kochrekar आणि दुसरी व्यक्ती म्हणजे अमेय बेर्डे. अर्थात या दोघांसोबत माझी खूप छान मैत्री झाली. माझे ते दोघेही बॉस होते, त्यांच्यासोबत मैत्री झाली, त्यांच्यासोबत एक एम्प्लॉई आणि बॉसचं रिलेशन होतं. अशा सगळ्या गोष्टी करत करत त्यांच्याकडून भरमसाठ शिकायला मिळालं. यामध्ये ह्या 2-2.5 वर्षात खूप काही काही घडलं. इलेक्शन झाले, ENTचे भरपूर इव्हेंट्स कव्हर केले. त्याचसोबत टाइम महाराष्ट्राने एक मोठा इव्हेंट देखील घेतला पॅराग्लायडिंगचा, ज्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा एकनाथ शिंदे होते तेव्हा ते स्वतः तिथे आले होते. असे अनेक इव्हेंट्स आम्ही केले, छोटे मोठे कामं झाली, अनेक वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळाल्या. त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातली, म्हणजे अमेय सरांचं बोलायचं झालं तर त्यांच्याकडून एडिटिंगचं भरपूर झालं किंवा टेक्निकल ज्या काही गोष्टी होत्या त्या शिकायला मिळाल्या. राजेश सरांकडून राजकारणाच्या गोष्टी शिकायला मिळाल्या. अनेक गोष्टी नव्याने उमजत गेला, स्वतःमध्ये त्या गोष्टी आत्मसात करायला मिळाल्या. हा सर्व प्रवास सुरू असताना कुठेतरी या प्रवासाला फुल स्टॉप नाही म्हणता येणार, पण स्वल्पविराम हा द्यावा लागला.
आपला जॉब ना हा आपला एक कम्फर्ट झोन असतो, अगदी माझा देखील होता. परंतु कधी कधी आपल्याला म्हणजे इच्छा नसली तरी ती गोष्ट करावी लागते आणि असंच काहीसं माझ्यासोबत देखील घडलं. इच्छा नसताना देखील Time Maharashtra ला मला स्वल्पविराम हा द्यावा लागला. तर Time Maharashtra ला मी ऑफिशियली माझा मेल हा केला. अर्थात जेव्हा मेल करायचा होता तेव्हा मनात अनेक विचार येत होते, करू की नको करू किंवा पुढे काय, काही माहित नव्हतं. मेल केला, अनेक प्रश्न डोक्यात असताना देखील माझा जो 1 मंथचा नोटीस पिरियड होता तो मी कंप्लीट केला. त्यानंतर संपूर्ण जी काही प्रोसेस होती, आपले ID card म्हणा किंवा बाकीच्या ज्या काही इक्विपमेंट्स होत्या त्या द्यायची प्रोसेस होती, सगळं काही कव्हर केलं. माझा मेल कंप्लीट केला. मेल झाल्यानंतर 1 मंथचा जो काही नोटीस पिरियड होता तो झाला आणि शेवटचा दिवस हा आला. शेवटचा दिवस जेव्हा आला ना तेव्हा डोळ्यासमोर अनेक आठवणी देखील आल्या. संपूर्ण 2.5 वर्षांचा जो कालावधी होता तो अगदी डोळ्यासमोर आला. ठीक आहे, 2.5 वर्षांचा कालावधी देखील अगदी छानपणे मी आठवला आणि चांगल्या आठवणी घेऊन मी माझ्या पुढील प्रवासाला लागले. परंतु मी तेव्हा वर्क फ्रॉम होम करत होते आणि नंतर ऑफिसमधून मला Fairwell साठी कॉल आला. अर्थात हा ऑफिसचा माझा शेवटचा दिवस होता. मी Fairwell साठी सध्या आता nashik ला sinner मध्ये राहते आणि माझ्या ऑफिसचा लास्ट डे म्हणजे माझा Fairwellचा दिवस. Fairwell साठी मी अगदी आनंदाने ऑफिसमध्ये गेले आणि अगदी उत्कृष्ट अशा सुंदर पद्धतीने माझं Fairwell ऑफिसमध्ये करण्यात आलं. छान केक कटिंगचा सोहळा पार पडला आणि त्यानंतर राजेश सर म्हणा किंवा अमय सर किंवा ऑफिसमधल्या इतर स्टाफने देखील खूप छान असं भरभरून माझं कौतुक केलं. अनेक काही ज्या गोष्टी कमी आहेत माझ्या त्या देखील सांगण्याचा प्रयत्न केला, माझ्याकडून माझा अनुभव जाणून घेतला. सगळं काही अगदी छान आणि उत्कृष्ट पद्धतीने पार पडलं. त्या संदर्भातले मी स्टेटस वगैरे सगळं काही स्टोरीला व्हॉट्सअपला शेअर केला आणि अनेकांनी मला प्रश्न केले की तू जॉब का सोडलास, जॉब का सोडला हे वेगळं कारण आहे, परंतु ऑफिसचा शेवटचा दिवस हा अगदीच माझ्या लक्षात राहण्यासारखा आहे. पहिला दिवस तर प्रत्येकाच्या लक्षात असतो, पण शेवटचा दिवस हा नक्कीच खास होता.
असं कॅरेक्टर आहे की ते अनकॉमन कॅरेक्टर आहे. मी आता जवळपास 30-32 वर्ष मीडियामध्ये आहे. खूप लोक मला भेटली, चांगली भेटली, वाईट भेटली, जवळची भेटली, लांबची भेटली, दगाबाज भेटली, ज्यांनी अख्खे चॅनेल बुडवले अशी लोक भेटली. पण गायत्री हे एक असं कॅरेक्टर आहे जे खूप लॉयल कॅरेक्टर आहे की तिला माहिती आहे की तिच्याकडे खूप कमी गोष्टी आहेत. तिच्याकडे कॅमेरा फ्रेंडली चेहरा नाही आहे, पण तिच्याकडे हे आहे की तिला काय डिलिव्हर केलं की काय होऊ शकतं हे कळतं. ती जेव्हा इथे आली तेव्हा तिला काहीच कळत नव्हतं. तिचे अनेक शब्द अशुद्ध असायचे, अनेक गोष्टी. आणि ती त्यातही ती ताडदेवसारख्या भागातून आली आहे की तिच्या बिल्डिंगमध्ये माझे 4 मित्र राहतात, माझ्या 2 लोकांनी तिच्याबद्दल रेफर केलं. हे सगळं जरी खरं असलं तरी तिच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो की म्हणजे, आणि तिने हा गुण जर तिने अजून एक्सप्लॉइट केला की याचं त्याला न करण्याचा, विशेषतः हा गुण आता दुर्मिळ होत चाललाय माध्यमांमध्ये, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, की जर तुम्ही मला सांगितलं तर ते मी 10 लोकांना सांगतो, त्यावेळेला तुमची क्रेडिबिलिटी जाते. गायत्रीने ती क्रेडिबिलिटी जपली. अनेक वेळेला असं झालं की मी गायत्रीला सांगितलं, गायत्री हे तुझ्या अकाउंटवरून कर किंवा हे तुझ्या माध्यमातून कर, तर ती कधीच कुठे त्याचा उल्लेख नाही करायची. आणि तिला फोकस असायची ती, आपल्याला हे काम करायचंय, आपल्याला हे असं असं करायचंय. तिसरी गोष्ट अशी आहे की ती प्रचंड मेहनती आहे. प्रचंड मेहनती म्हणजे ती एकदा अशी खनपटीला बसली तर ती पूर्ण कार्यक्रमच करून टाकते. आता यातली एक गोष्ट, ताज लँडसँडमध्ये काही आमदारांना ठेवलेलं होतं आणि तेव्हा तिला आतमध्ये जाता येत नव्हतं. मग तिने मला फोन केला, तिने फोन केला तर मग तेव्हा ती असं म्हणाली की मला आत घेत नाही आहेत, आणि ते आत घेतच नव्हते तेव्हा. तर मी तिला म्हटलं की तुला फक्त एक मी आमदार तिथे वरून खाली पाठवतो, मग तो तुला एंटरटेन करेल, तर तू त्याच्याबरोबर बोलत काय करायचं ते कर. एवढंच मी तिला सांगितलं. एक आमदाराला फोन केला, तो तिला फक्त आत घेऊन गेला. पण त्यानंतर जे करायचं ते गायत्रीने बरोबर केलं, जे इतर मोठ्या चॅनेलची मुलं करत होती किंवा इतर मोठ्या डिजिटलचे लोक करत होती. तिने खिशातून फोन नेला होता, मग तिने दुसऱ्या एका मुलीशी मैत्री जमवली. तिला गोष्टी कशा मॅनेज करायच्या ते कळतं आणि त्यामुळे ती ऑसम आहे. सो असाच जर तिचा फोकस राहिला तर ती, आणि मला तर असं वाटतं की तिने मीडियातच राहू नये, माझं एकदम ठाम मत आहे. कारण एवढं तुमच्याकडे जर मॅनेजिंग स्किल असेल तर तुम्ही मोठ्या कॅनव्हासवर जायला पाहिजे. आणि ते मोठ्या कॅनव्हासवर ती आता लग्न होऊन जिथे गेली आहे तो उत्तर महाराष्ट्र जो आहे तो मोठ्या कॅनव्हाससाठी खूपच, तेव्हा ती तिथे स्पार्क होऊ शकते. तिला wish you best luck Gayatri. आणि मी तिचा उल्लेख गाय असा करायचो. गाय हा खूपच विनम्र आणि असा कनवाळू आणि दयाळू प्राणी आहे, पण ती काय तशी नाही आहे, ती गाय नाही आहे, कळलं की नाही?
गाय नाही.
हा, ती वनगाय आहे की एवढं मात्र खरं की ती वाघाला पण म्हणजे कामाला लावत असते. सो तिला विश you best लक. आणि तू
तिला प्लस पॉईंट ह्याच्यासाठी आहे की जसं बोलली तू आता की जेव्हा कोणच नव्हतं तेव्हा ती होती. म्हणजे खूप डाऊनफॉल पण बघितलंय. असं नाही आहे की Time Maharashtra ला डाऊनफॉल नाही आला किंवा सुरुवातीला, म्हणजे सुरुवातीला सर्वात मोठी एम्प्लॉई कोण असेल तर मला वाटतं ज्योती होती. I think so ज्योतीनंतर ही होती. ह्या दोघी खूप सुरुवातीला जे सरांनी आणि मी डिसिजन घेतलं होतं की कोणतरी चांगलं घेऊया. आमचा मी जेव्हा चालू केलं काम करायला तेव्हा I think so अजून छोटे छोटे जास्त इंटर्न वगैरे होते आणि I think so हीच एक होती.
इंटर्न्स असे.
आणि एक टाईम असा आला की सगळेच सोडून गेले, ही एकटीच होती. आणि ते साधारण 15-20 दिवस किंवा I think so 25 दिवस कोणच नव्हतं, ही एकटीच होती. एक दिवस ही पण मला वैतागून फोन केला की सर मी किती करू, मला कंटाळा आला, मी पण जाते.
मी म्हणलं असं करू नको, थांब जरा, असं काही नाही आहे, होईल, म्हणजे एवढं काही हे नाही, होऊन जाईल, ते अप अँड डाऊन्स होत राहतात. आणि तिने आज साधारण 2.5 वर्ष काढली आहेत आणि तिने ते सगळ्या गोष्टी बघितल्यात. कोणतंही असं Time Maharashtra चं काम नाही आहे जे तिने केलं नाही आहे. मग ते ॲडमिनिस्ट्रेशन असो, काही बिझनेस रिलेटेड विषय असो, काही इव्हेंट, आपण काही इव्हेंट केले होते, तिने त्या गोष्टीत पण खूप चांगलं काही हे केलं. अकाउंट्सचं असेल, न्यूज असेल, वेबसाईट असेल, सोशल मीडिया असेल, व्हिडिओज असतील, आउटडोअर शूट असतील, म्हणजे कोणत्याही गोष्टीमध्ये मी सांगितलं ते तिने केलं, राजेश सरांनी सांगितले ते तिने केलं. एक टाईम असा आला की 100% दिलं त्या कामासाठी. त्यामुळे नेहमी तिचं Time Maharashtra साठी स्थान वरतीच असेल. आणि तू परत mumbai त कधी असेल तर तू परत तुला आम्ही इकडेच घेऊ 100%.
1 ऑगस्ट 2022ला मी इथे जॉईन झाली आणि तेव्हापासून जवळपास आता 2.5 वर्ष होत आलं.
इमोशनल नको होऊस,
नाही, इमोशनल नाहीच होते.
कारण इमोशन तर तुझं वाकडच आहे.
गायत्री, एकदा हे असं पण झालं माहिती.
खूप छान प्रवास होता. इथे जेव्हा जॉईन झाली तेव्हा काहीही येत नव्हतं, शून्य होती मी. म्हणजे अगदी वेबसाईटला अपलोडिंग वगैरे सगळं इथे आल्यावर शिकली, कॅमेरा हँडलिंग शिकली, व्हिडिओ एडिटिंगचं बऱ्यापैकी शिकली, प्लस ग्राफिक्स वगैरे, कॅनवा सगळं काही इथे आल्यावर शिकले आणि खूप छान साथ मिळाली अमय सर, राजेश सरांची. खूप नवीन गोष्टी त्यांनी माझ्या अंगावर टाकल्या की बाबा हे तू करच, तेव्हा तो कॉन्फिडन्स वाढत गेला. बाहेर पाठवलं तर बाहेर 4 लोकांशी ओळखी झाल्या, प्रत्येक गोष्ट नव्याने समजत गेली. अमय सरांनी तर जबरदस्ती ENT मध्ये असं ढकलून दिलं की जा कर, केल्याशिवाय नाही समजणार. पण आता तेवढी जास्त ओळख पण ENT मध्ये झाली आहे. राजेश सरांनी सुद्धा पॉलिटिक्समध्ये खूप सपोर्ट केला, खूप छान गोष्टी समजून सांगितल्या. आत्ताचंच इलेक्शनचं उदाहरण होतं. खूप तेव्हा पण खूप काम करायला मिळालं. म्हणजे रात्र रात्रभर दिवसभर जे काही आम्ही फिरत होतो, चेतन होता माझ्यासोबत कंटिन्यू, तो खूप छान अनुभव होता तो पण. आणि जबाबदारी पडल्याशिवाय कळत नाही तसं इथे झालं की माझ्या अंगावर जशा जशा जबाबदाऱ्या पडत गेल्या तशा तशा नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या.
सो एकंदरीत असं पार पडलं माझं ऑफिसमधलं Fairwell. हा video तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील नक्की प्रेस करा. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आणि lifestyle food मधला अपडेट्स जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.